हे बघ, हा येतो इथे, ह्या बघ इथे येतो. त्याने मांदेली खाल्ली, मांदेली खाल्ली. ठीक आहे, तू कसं आहे? ए हट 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 हट.
काका कुठे गेले काका? अरे रुमाल पकडतो काय? जा तिकडे, माझा आहे तो माझा.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा आलो आहोत गारगाव येथे वाडा तालुक्यामध्ये पालघर जिल्ह्याजवळ बोलणारा कावळा आहे त्याला भेटण्यासाठी. पण आज पुन्हा आपण त्याच्यासाठी खाऊ घेऊन आलो आहोत काहीतरी स्पेशल. अगदीच आपण जवळ आलो आहोत बोलणाऱ्या कावळ्याच्या इकडे आणि बरीच लोक येतात, तुम्ही बघू शकतात त्याला भेटण्यासाठी. <laughs> तुम्ही कुठून आलात मावशी? तुम्ही कुठून आलात?
उंबरदाचा पाडा.
अच्छा, इथे जवळच आहे का? अच्छा, बोलणाऱ्या कावळ्याला भेटायलाच आलात का? अच्छा. तर हे बघा, म्हणजे हे आजूबाजूचं वातावरण बघू शकतो आपण. म्हणजे इथे येण्याचं कसं आहे, म्हणजे कसं आपण येऊ शकतो, तर हे पण ह्याचं पण मी व्हिडिओ ह्याच्या आधी टाकलेला आहे, तर ते पण तुम्ही नक्की बघा, म्हणजे सोयीस्कर जाईल तुम्हाला इथे येण्यासाठी. तर बाकी चला तर बघूयात आपण कावळा आज बोलतोय का आपल्याशी. <laughs> आणि हे बघा, मी आजूबाजूचं वातावरण दाखवते, खूप मस्त असं आहे सगळं. तर हे बघा मित्रांनो, आता आपण चाललो आहोत बोलणाऱ्या कावळ्याजवळ. ते जे घर दिसतंय ना मित्रांनो, तर तिथेच तो बोलणारा कावळा आहे, मी तुम्हाला दाखवते. तर इथून असं उतरून जायचं आहे आपल्याला. पक्ष्यांचा मस्त असा आवाज येतोय आजूबाजूला, कुई कुई. आता थोडीशी संध्याकाळ व्हायला आली असल्यामुळे आता म्हणजे वारा पण सुटलाय छानपैकी. आणि तिकडे म्हणजे बरीच लोक आली आहेत आज पण कावळ्याला भेटण्यासाठी म्हणून. तर ते बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवते जरा झूम करून. ते बघा, ते जे घर आहे ना तिथेच तो बोलणारा कावळा आहे, जो की सध्या खूप जास्त व्हायरल होतोय. तर चला तर, आणि माझ्यासोबत माझी मम्मी पण आहे आज. मागच्या वेळी मी आली होती तेव्हा मी एकटीच आली होती, पण आज ह्यावेळेस माझी मम्मी पण सोबत आहे. तर काय मम्मी, तुला काय यावंसं वाटलं, <laughs> काय म्हणशील?
मला एक उत्सुकता होती पाहण्याची.
हे बघा मित्रांनो, मी झूम करून दाखवते. हे जे घर आहे ना, इथेच बोलणारा कावळा आहे. ह्या टाकीच्या जवळ तो नेहमी असतो, जास्त करून तिकडेच असतो बोलणारा कावळा. तर चला तर बघूयात, ऑलरेडी लोक आलेले आहेत त्याला भेटण्यासाठी म्हणून. आणि हे घर आहे, बाबा पण बसले तिथे. ते बघा बाबा बसलेत तिथे, काकू पण आहेत शेजारीच. हाय काकू, <laughs> बरे आहेत ना? हो का, तो बोलणारा कावळा तिथे बसलाय. तर चला तर जाऊयात.
पाहिजे काय बोंबील मच्छी हवी? हो.
कालू कसा आहे?
कसं आहेस तू?
कसा आहेस? घसा बरा झाला तुझा?
मच्छी
मच्छी खातो कालू? कालूचं स्पेशल आता मेजवानी आलेली आहे त्याच्या समोर. कालू काय आता आजूबाजूला काही बघणार नाहीये. कालू, कालू काय खातो? तो बघ डॉग आला तुझ्या खाऊ खायला.
ए तेव्हा त्याने घेतली,
डॉगने तुझ्या खाऊ खाल्ला तो बघ. आता कालू, आता कालू मच्छी खाल्ली,
ते बघ त्याने घेतली मच्छी खाल्ली त्याने.
मच्छी खाल्ली तुझी.
तू दिली कशी? धर हे बघ, हे घे हे घे.
तुला नको?
ए
अरे तो घेत. <laughs>
काला शेपाट ना.
कालूच्या खाऊ खातो.
निघ रे.
कालू पाणी पिला तू? ऊन भरपूर आहे ना कालू? कालू ओळखलास तू कालू तुम्हाला?
पाणी पिलंस तू? तू पाणी पिलं? काळू तुझं नाव काय? तुझं नाव काय? नाव काय तुझं?
कालू बोंबील खातो?
बोंबील खातो? काळू बोंबील खातो? धर
कालू बोंबील खातो?
खा.
खा बोंबील खाओ.
तू जेवला?
शेपाटच ना. काय कावळा शेपाट काय?
का
त्याला शेपाट शेपाट कुत्र्याला शेपाट.
शेपाट ते का कुत्रूला शेपाट कुत्र्याला
हं. त्याला घालव.
कुत्र्याला शेपाट तो कुत्र्याला तिकडनं
तो बघ तिकडून आला.
काल
बोलणार आहे बोल.
कालू
काळू बोल ना, असं काय तू तू बोलत नाही?
कुत्र्याला
कालू बोंबील खातो? खा हागे बोंबील खा बोंबील.
मग खा धर, हा बघ, हा बघ बोंबील खा. हा बघ इथे इथे बघ, मी इथे बसू?
कालू बोंबील खा.
खा बोंबील खा.
ऐक ना, कालू खा बोंबील खा.
हा तू जेवला?
कालू मी बसू इथे? ए कालू बसू? बसू नाही देत अजिबात तिकडे तो. कालू तो बघ खाऊ खाल्ला तुझा.
ए
ए खाऊ
कुत्र्याला शेपाट शेपाट कुत्र्या शेपाट.
बोंबील खा ना, तो खाणार नाही तर तू खा.
तू जेवला कालू? कालू जेवला?
मग तू जेवला? धर धर मच्छी खा, मच्छी बघ, मांदेली बघ, धर, तळून आणली.
मच्छी का कालू?
अरे
बोंबील पण भाजलाय, तो खात नाहीये अजून.
काय
तू टोक मारा तो कशाला?
काय
चावतो
जा ना तिकडे, तू तिकडे जा, जा बोंबील खायला जा.
मांदेली खा, मांदेली धर, ही बघ, ही बघ मांदे.
हे
काळू बोंबील खातो?
काळू धर, हा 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 बोंबील खा, हा बघ, हा खाणार. काळू बोंबील खा,
काळू बोंबील खातो? खा मग.
मग खा ना. धर, हे बघ, हे बघ काळू, हा बघ, हा बघ, हा बघ, ये इकडे ये. मी इथे बसते, नाही तर थांब, मी बसते इथे. हा इथे बसते बघ, हे बघ, हे बघ, इथे बसली मी, हे बघ इथे बसली. बसू, ये ये इकडे.
तो कुत्रा आला.
तू बोलत का नाहीस? बोलत का नाही?
तो कुतूनी खाला.
धर, हे घे, हा घे. हे हे बघ, हा येतो इथे, ह्या बघ इथे येतो. त्याने मांदेली खाल्ली, मांदेली खाल्ली. ठीक आहे, तू कसं आहे? ए हट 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 हट. तू मध्ये काय येतो? चल, तुला सांगितलं ना जा म्हणून. बघ, हट हट बोललं तरी जात नाही तू.
पापा बोल, पापा पापा
आता का
काळू तुझा मित्र आलाय तो बघ.
बोल ना. ए
त्यांच्या
काका कुठे गेले काका? अरे रुमाल पकडतो काय? जा तिकडे, माझा आहे तो, माझा दे, माझा आहे. घे, पाहिजे तुला? हो काय, मग घे तर घे ना, पाहिजे काय? हो काय. काका कुठे आहेत? काका काका कुठे आहेत?
काका काका कुठे गेले?
काका कुठे आहेत? काका
काका काका कुठे गेले? मी इथे बसते, थांब. तू तिकडे फिरतो ना?
हा कुत्ता आला, कुत्ता आला तो तिथं, शेपाट ना त्याला.
हे बघ, मी इथे बसली. ए काळू, हे बघ मी इथे बसली आहे. बसू ना इथे, तुझ्या
काळू ते बघ तुझ्या जागेवर बसले.
जा बोंबील खातो ना तू?
जागेवर बसली मी.
बोंबील खातो?
काळू, हे बघ मी तुझ्या जागेवर बसली.
जा मग, जा बोंबील खायला जा, जा बोंबील खायला.
हे काळू, हे बघ मी इथे बसले.
तो कुत्रा आला.
ये
कुत्र्याने खाला तुझा बोंबील.
ये ये.
कुत्र्याला शेपाट.
या बघ, याला घालव. हा बघ आला बघ.
हट जायचं.
<laughs> जायचंय म्हणते, जायचंय. काळू हे काय नवीन? काळू जायचंय म्हणजे काय? कसा आहे काळू? कसा आहे
काळू कसा आहेस? ए हा बोंबील खाणार काळू.
शेपाट
हे बघ, हे बघ.
घालव गेला.
काळू? तुझा मित्र आलाय.
ए हट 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 हट.
घरी जा म्हणतोय, घरी जा काळू, घरी जाऊ, घरी जा म्हणतोय. चल बाबा मी जाते बाबा. काळू जाते आम्ही, जाऊ ना काळू? काळू जेवलास तू? हट हट म्हणतोय,
अरे
ते कुत्रे आले, दोन आले.
काळू तुझं नाव काय?
बोंबील खाला तुझा.
तो बोंबील खाला बघ.
तुझं नाव काय?
हट हट म्हणतोय, हट हट.
ते कुत्र्याला शेपाट ना. हे कुत्र आलं तुझं इकडून.
चल आम्ही चाललो.
काळू तुझं नाव काय?
बोलत नाही तू.
तू काळू आहेस? तू काळू आहेस?
बोंबील खातोय. चल घेतो आणि टाकून देतो. तू बोललेला काळू की तू खातो बोंबील, मग आता बोंबील नाही खातू.
तू बोंबील खातो सांगितलं म्हणून आम्ही आणले. हा बघा भाजून आणला.
बोंबील नाही खात काळू तू. चल चिकन चिकन खातो काळू?
मांदेली पण खात नाही तू.
हट म्हणतो, चल
आम्ही जाऊ,
हट हट म्हणतो, चल जाते मी आता. चल
आम्ही जाऊ मग. मग दुसरं काय खाणार काळू? तू काय खाणार?
चिकन खातो काळू? चिकन, चिकनची भाजी खातो काळू?
इकडे कुत्रा आला, कुत्र्याला शेपाट.
काळू
बोंबील नाही खात, भाजले ना.
कुत्र्याला घालव ना
हट हट करतोय, हट हट करतोय. चल
कुत्र्याला.
काका बोल ना, काका बोल.
हे बघ तुझा मित्र बसलाय काळू.
काका
काळू तुझा मित्र बसलाय बघ. काळू तुझे दोन दोन मित्र आले बघ.
टोक मारेल हा तिकडनं, टोक मारत. घे तुला.
हो बॅगेवरती बस. काय पाहिजे तुला काळू? काय पाहिजे? ते बघ ते बघ किचन सोबत खेळतोय. ए काळू, काळू, काळू काय करतो काळू? पाऊस पडला तुमच्याकडे? ए काळू, काळू काय रे काळू, पाऊस पडला काय तुमच्याकडे? पडला पाऊस? नाही पडला? चल हट हट करतो. नाही पडला पाऊस? आमच्याकडे तर पडला पाऊस. नाही पडला? चल उगीच काही सांगतो. चल चल चल.
हो, काय सांगतो? ते बघ मित्र, ए चोच मार. ते बघ तुझे दोन दोन मित्र आले काळू, हे बघ दोन दोन मित्र आले भेटायला. ते बघ तुझा खाऊ खाणार हा. ए काळू, तुझा खाऊ खाणार आता. काळू, अच्छा हा ओरिजिनल आवाज आहे का तुझा? ए काळू, काळू काय करतो काळू? ए काळू, जेवलास तू? काळू जेवलास? काळू काय जेवला?
तू काय जेवला काळू? काय जेवला तू? पोहे खाल्ले?
पी पाणी हो, पाणी पी हो, पाणी पी. तहान लागली ना काळू तुला? ए काळू,
ऊन कडक आहे ना काळू?
काळू पाऊस पडला काय रे तुमच्याकडे? तो खाऊ खातो? ए काळू खाऊ खातो?
हे बघ, हे बघ, हे खा, हे खा.
काय खातोस?
अरे
ते बघ तुझा खाऊ खाल्ला त्याने, ते बघ खाऊ खाल्ला तुझा.
हे बघ, याने खाल्ला.
चल काय काळू काय करतो बेसिनकडे? तोंड धुतो काळू? तोंड धुतोस बेसिनवर बसून? तोच पुसतोयस?
हे काळू, तुझं नाव काय?
हटट नाव आहे काय? नाव सांग ना तुझं. ते बघ तुझा खाऊ खाल्ला.
तुझं खाऊ खाल्ला?
ते बघ तुझ्या मित्राने खाऊ खाल्ला. दोन दोन मित्र आले ते बघ. तुला खाऊच नाही ठेवला.
तू आता बिस्किट खाणार? तू बिस्किट खाणार का बोल? तू बिस्किट खातो? धर बॅग वरती राह. हे बघ इकडे, हे बघ तिचे, हे बघ, हे बघ बाटली, हे बघ, हे बघ, हे बघ. धर, हे घे, घे बिस्किट खा, खा.
काळूचं पोट भरलंय. ते बघ तुझा तुझा खाऊ खाल्ला त्यांनी.
तू कुठलाच खाऊ खात नाही.
काळू जेवलास ना तू? काय जेवलास तू? परतू कुठे काळू?
परतू कुठे गेली
ए काळू परतू कुठे?
आई?
आई कुठे आहे?
आई कुठे गेली? ए काळू, आई कुठे गेली?
बाबा.
खा बिस्किट खा हो. बघ. ते बघ, ते बघ. पण ते बघ, तुझे मित्र खाऊ खातात. कोणाला बोलवतोस? ए काळू.
वर.
इथे झाडं नवीन आली वाटतं आता, मागच्या वेळी कमी होती झाडं.